या ठिकाणी विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, मग टाळ्यांची कमतरता का? किसी शायर ने खूब कहा दोस्तों कि कलाकार कभी मरता नहीं है, उसे जिंदा दफनाया जाता है. कलाकार कभी मरता नहीं है, उसे जिंदा दफनाया जाता है. कब्र खोल के देखिए मेरे दोस्तों, तालियों के इंतजार में पाया जाता है. तुमच्या टाळ्या आमच्यासाठी खूप मोठं प्रोत्साहन असणार आहे. माननीय श्री विनायकजी बटावले याचकडनं या कलावंतांसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मला तीन मुलांची गरज आहे. कोण कोण येते वरती? शाबास, ये. अडकलास का? ये. अजून कोण? ये लवकर ये. तू ये, तू ये. हा ये, घाबरू नको, ये.
पुनीत तू पण.
शाबास. दादा यांना माईक दे जरा. कॉल वाटतात काय इकडे तिकडे? इकडे जवळ ये जरा. हा जवळ या. हा काय का पंड्या, नाव सांग पूर्ण तुझं. माईक चालू कर.
अथर्व योगेश बतावले.
हा तुझं नाव सांग.
अथर्व सिद्धेश निवाते.
हा तुमच्या साताऱ्यातला सुनील शेट्टी सापडला. तुझं नाव सांग रे.
रुद्रसागर पडाल.
काय
रुद्रसागर पडाल.
पडल? ठीक आहे. सैराट पिक्चर कुणी कुणी पाहिला? हात वर करायचं. सगळ्यांनी पाहिला सैराट? माईक तुझ्याकडेच ठेव, मला काय करायचं, माझ्याकडे ऑलरेडी आहे. बरं तू शाळेत जातो का? तू सांग, माईक मध्ये सांग ना.
हो.
हो भाई भाई, शाळेत मास्तर आहे का मास्तरी नाही?
तीन.
बरं तुझ्या शाळेत मित्र आहेत का?
हो.
मैत्रीण आहे का?
हो.
मैत्रीण आहे. तुझ्या या आवाजावर बोलते तुझ्या बरोबर? नक्की बोलते का गाणं म्हणते? बरं काय नाही, तुमच्या सगळ्या गावातले तीन हिरो आहेत आणि सैराट टूच ऑडिशन चालू आहे. ऑडिशन मध्ये तुम्हाला एक डायलॉग देणार, तो डायलॉग तुम्ही म्हणायचा. ओके, डायलॉग काय मी तुम्हाला सांगतो. बरं आधी मला सांग, तुला परशा आवडते का आर्ची? परशा आवडते का आर्ची? माईक मध्ये सांग ना.
आर्ची.
एका आवाज खुलला बरोबर. तुला कोण आवडतं रे?
वर्षा.
तुला?
वर्षा.
हा दोघात फॉल्ट का याराना का दोस्ती आहे? बरं ठीक आहे. पहिल्या वेळी तुझ्याकडे सुरुवात आहे. लंगड्या इरीवरती आंघोळ करत असतो. कोण? पाठची चार्जिंग काढ, माईक समोर धर आणि बोल. इरीत लंगड्या आंघोळ करत असतो. कोण? तोंड उघडा करू नको, माशा जाते तोंडात सगळ्या. हा बोल, कोण आंघोळ करत असतो? अरे लंगड्या बोल बरे.
लंगड्या.
हा काय काय शिवच काय? असा पकड माईक, शाबास, जवळ पकड. तिकडून आर्ची येते. कोण येते?
आर्ची.
शाबास. आर्ची त्या लंगड्याला म्हणते ए चेन्नई एक्सप्रेस आलाय तोंडाला असला साबण लावून. लंगड्या असा बाहेर येतो. कसा बाहेर येतो? शाबास. मग लंगड्या तसाच बाहेर येऊन नदीवर जातो आपल्या मित्राला शोधायला. कुठे जातो?
नदीवर.
शाबास. नदीवर गेल्यावरती आपल्याकडे नदी कुठे?
सागरात.
त्याने सांगितलं म्हणून तेच म्हणणार. आता मी जे म्हणणार ते तू म्हणायचंय, त्याच्याकडे लक्ष नको देऊ. कुठे आहे नदी? आता बल भिलची मेल्या बल. हा समोर बघून बोलायचं, माझ्याकडे बघून बोलू नको. तर तो जातो मित्राला परशाला शोधायला. परशा असतो नदीवरती मासे पकडत. काय पकडत असतो?
मासे.
त्याला का बरोबर लगेच झाला? इकडे बघू नको, तिकडे बघ. तर तो आता नदीवर तिकडे आहे. आपण इकडून त्याला तुला डायलॉग देतो, तो डायलॉग म्हणायचा, मोठ्याने ओरडून म्हणायचा आहे, ए परशा मला आर्चीनं इरीतून बाहेर काढलं.
एक
थांब ना जरा, डायरेक्ट नाही वाईस थांब. पाठांतर झालं असेल तर मला सांग, पाठांतर झालं? ए परशा मला आर्चीने इरीतून बाहेर काढलं. उड्या मारून डायलॉग म्हणायचा आहे. लंगड्या कसा उड्या मारतो तशा. ओके, आता मी म्हणणार ऍक्शन, तू बोलायचं ऍक्शन. चिवडू नकोस त्याला, तो माईकवाला बाजूला बसलाय. हा बोल. ए परशा मला आर्चीने इरीतून बाहेर काढलं. थांब जरा, ऍक्शन म्हणून श्वास गेला, घेतलास? शाबास. Ready, action.
ए परशा.
मी तुला ओरडून सांगितलंय, जगाला ओरडून सांग. ए परशा आर्ची मला इरीतून बाहेर काढलं. ए परशा असं थांब जरा, डायरेक्टर आहे मी. ऍक्शन म्हटल्यावर बोलायचं तुला. हा श्वास गेला, घेतलास? ऍक्शन. ह्याला कांदा पडला की काय याचा? डायलॉग नीट आहे. ए परशा मला आर्चीने इरीतून बाहेर काढलं. थांब जरा, डायरेक्टर आहे मी तुझा. काय ते बोट मोडून घे एकदाच. काय ते झाली वाजून. तिकडे कोण आरशी आहे? चार्जिंग काढ मागची मेल्या, चार्ज होशील. ऍक्शन. शाळेत कितवीला आहे बाळा तू? शाळेत कितवीला आहेस?
पाचवी.
नक्की तुलाच माहिती नाही? बरं का, गेल्या टायमाला कितवीला होतास?
चौथीला.
त्याच्या आधी किती टाइमला होतास?
तिसरीला.
त्याच्या आधी किती होतास?
दुसरीला.
परत जाऊ नको, परत वरती. हा, आता किती आहेस?
पाचवीला.
शाबाश. पाचवीला म्हटलं तुला अभ्यास आला पाहिजे ना? आला पाहिजे की नाही? अ फॉर अ म्हणजे हा दादा आवाज म्हणतोय मला. नुसता दिलून घेणार आहे. अनाकोंडा आणलायस की काय माझ्या बाजूला? काय काय मला नुसता वटवटून बघतोय माझ्याकडे. समोर ये पुढं आणि म्हण, ए परशा मला आरशीनं विहिरीतून बाहेर काढलं. हा, ऍक्शन म्हटलं म्हणायचं ऍक्शन.
ए परशा.
परशावरच गाडी अडकली तुझी. ए परशा मला आरशीनं विहिरीतून बाहेर काढलं. थांब बरं, ऍक्शन म्हणू दे. ऍक्शन.
ए परशा.
याची गाडी काय तर पुढे जात नाही, एसटी अडकले, टायर पंक्चर झाले तुझी परशावरती. परत एकदा प्रयत्न, पाचशे चारशे काढ झाले, फुटल ती एकदाची. हा, ऍक्शन. ए परशा मला आरशीने विहिरीतून बाहेर काढलं. थांब जरा. ऍक्शन.
ए परशा आरशीतून विहिरीतून बाहेर काढ.
आरशीतून, विहिरीतून जमली तुझी आरशी, आरशी आरशी. हा, तुझ्यामुळे मला डायरेक्टर आत्महत्या केलं सुटलेला मध्ये. हा, ऍक्शन.
ए परशा आरशीतून.
तुला लय येते रे वाटा वाटा पुढे इकडे ये. मागाशी बोलत ना काय कांदा घेऊन खाली बसलास नुसता. तुझं नाव आरची का? तुका आरची झाली? ती केली काय नाही तुझ्याकडे बघतो डोळा, तुझा आयटम आहे त्याची. उगाच नुसता त्याला ढवळतोय. धर बाबा. हा सुनील शेट्टी कमरेवरचा हात काढ, पुढे जरा. डायलॉग माहितीये? मग मगापासून काय गोट्या फिरत होतास बाजूला ऐकून? हे परशा मला आरशीने विहिरीतून बाहेर काढलं. ऍक्शन. बाबा तू किती आहेस? का दोघं एकाच शाळेत आहेत, वर्गात आहेत? कमरेचा हात काढ, माझ्याकडे बघू नको वाटावर, तिकडे बघ समोर. हा, नुसता फिदी फिदी असतोय. ए परशा मला आरशीने विहिरीतून बाहेर काढलं. हा, ऍक्शन. तुला लय येते, ये वरती ये.
याची गाडी जागेवरच पंक्चर झाली.
तुला काय माहिती वरती आल्यावर तो पायचे वतात ना कसे? तुला काय माहिती? मला माहिती मेले म्हणून तुमचा काय जात आहे? बोल. ए परशा मला आरशीनं विहिरीतून बाहेर काढलं. थांब जरा, श्वास घे. हा, ऍक्शन. तू आता नको सांगूस, मेल्या कमरेवर हात ठेवतोयस. मगापासून काय तोंडात काय गेला होता तुझ्या? ऍक्शन.
ए परशा.
काय त्यांना ही पोरा काय ते बाबा, चार गुरुवारचा प्रसाद दिसतोय हा. नीट म्हणा, ए परशा मला आरशीनं विहिरीतून बाहेर काढलं. हा, असं जीभ साफ कर. हो हो कर, हो हो कर. काय काय झालं, येतच नाही पोरांना. कुठल्या शाळेत जातोस ती पण नाही माहिती. शाळेला नाव आहे सांग जरा.
उत्कर्ष विद्यालय.
एवढं मोठं नाव आहे, उत्कर्ष चांगलं नाव आहे, मग तुझा का उत्कर्ष बाहेर पडत नाही? हा ऍक्शन. हे परशा मला आर्चीनं विहिरीतून बाहेर काढलं.
ए परशा मला
माझ्या काय बघतो समोर बघ. हा ऍक्शन.
ए पर
हा खरंच सुनील शेट्टी. आ, आ. तुला नंतर बघतो. ये बाबा घे तू आता काय तर तूच काय तर होय. तुझं नाव काय परत सांग?
रुद्र.
हा रुद्र. दादूस आहे हा? दादूस गाणं म्हणू नकोस, डायलॉग म्हण. ऍक्शन.
ए परशा मला आर्चीने विहिरीतून बाहेर काढलं.
उघड टाळ्या वाजवू नका. डायलॉग काय तुम्हाला माहिती आहे? हे परशा मला आरशीने इरीतून बाहेर काढलं. ईर ईर ईर. आणि मोठ्याने ओरडून बोलायचं. पाठांतर नाही काय करायचं? अ आणि उ, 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 असं नाही. ऍक्शन. मोठ्याने ओरडून. ऍक्शन.
ए परशा
काय परदेशा तुझ्या नानाला आंब्यावर एक कोय काढला, ती झाली नदीत पडली. वसाडी पडली तुझ्या नदीकडे. हा ए परशा मला आर्चीने विहिरीतून बाहेर काढलं. ऍक्शन.
ए परशा मला आर्चीने विहिरीतून बाहेर काढलं.
अरे विहिरीतून नाही, विहिरीतून.
विहिरीत.
हा आणि मोठ्याने ओरडून बोल. ए परशा आर्चीने मला विहिरीतून बाहेर काढलं. ए परशा माझा घसा बसला तुमच्यामुळे. ऍक्शन.
ए परशा मला आर्चीने विहिरीतून बाहेर काढलं.
तुमच्यामुळे तो डायरेक्टर आत्महत्या करून मेला. ओरडून सांगितलं हे परशा मला आर्चीने विहिरीतून बाहेर काढलं. बरं एक छोटा डायलॉग म्हणतो. हात सरळ कर, शाहरुख खान सारखा उभा राहा. हा हात मी सांगतोय तुला, धुता हात पुढे कर. हा धुताय, हा खाताय, याला धुता म्हणतात. असा उभा राहा. शाबाश. असा मी कसा उभा आहे माझ्याकडे बघून तो वाटा बोलू नुसता भीती भीती हसताय. हा शाबाश. हात पुढे कर असा सरळ, प्रेमाने म्हण आर्ची.
आर्ची.
आता कसा आवाज आला? मगाचपासून काय झालेलं तुला? ये इकडे सरळ उभा राहा मगासारखा. ऍक्शन. बरं नाही कसा मी राहायचं तसा. शाबाश. थोडा मागे. हा आणि बोल. ए हा बरं कुठं थांबला तुला?
ए
बरं पुढं म्हण. आर्ची.
ए आर्ची.
ए नाही लाव, फक्त आर्ची लाव. हा Archi I love you.
Archi.
डायलॉग आहे, तुला काय लगेच कोण सांगत नाही. नाही नाही होता सगळं बरोबर नाही, बरोबर आहे का? मी डायरेक्टर आहे, तू हिरो आहे, असा फिर परत ऍक्शन मध्ये म्हणताय. ये इकडे, तो घाबरतो कशाला? हा पप्पा आले नाही? हा काय ते एकदम ठरव. हा ये असा, हा हात परत पुढं, दाताने चावू नको माईकला. हा Archi I love you.
Archi
याला गलपट्टा ये इकडे. हे सुनील शेट्टी, तू ये. जल्ला तुमच्या वाडीतला सुनील शेट्टी आला. हात पुढे कर. कसा का धुता? डायलॉग माहिती आहे ना काय? म्हण बघू.
Archi I love you.
पुढे ऍक्शन बोललो मी. मग I love you बोलायला पुढे पुढे येईल का? मैत्रिणी आहे त्याच्या चार पाच. तुला इम्रान हाशमीचा डायलॉग माहिती आहे? कोणाला कोणाला माहिती आहे इम्रान हाशमीचा डायलॉग? आता हा बोलणार आहे, असा राहा. बोल. आर्ची, माझ्याकडे बोलू नकोस, हा समोर बोल.
Archi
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 dialogue आहे तो मेल्या, पिक्चर आम्ही बघतो, आम्हाला माहिती. आर्ची,
Archi
अरे म्हण मेल्या लवकर, खोलामलेत लोक इकडं. हा आर्ची,
Archi
पुढचा ऐकलाच नाही डायलॉग, सगळ्यांनी ऐकला, परत ऐक. आर्ची
Archi
नाही ये बाबा तू ये, काय ते तुझा अडकला तर पूर्ण करून घे बाबा एकदाचा. हा प्रेमाने घे, समोर माझ्याकडे नको बघू, काय तुझं तोंड घ्यायला नाही मी इकडं. हा नुसता वाटारून बघतो. बोल आर्ची, बोल प्रेमाने म्हण,
Archi प्रेमाने म्हण.
प्रेमाने म्हण आर्ची असं. हा बोल बोल प्रेमाने म्हणा, प्रेमाने. हा ऍक्शन.
आर्ची प्रेमाने.
अख्खी वाढ तुझ्याकडे बघते, तुला का हसून हसून एक दिलं तुझ्यामुळे. मी काय म्हणतो, प्रेमाने मी तुला सांगतोय म्हण आर्ची, एवढंच म्हण, पुढचं मी तुला सांगतो. हा तुझ्यामुळे खरंच डायरेक्टर आत्महत्या करणार बाबा. बोल आर्ची, हात कोण मी पुढे करणार, पुढे करा.
आर्ची आर्ची
माझ्याशी लग्न करशील का?
हा नेला आता बोलतो आग लागायची, आग लागायची. मग अशी I love you बोलायला खलफा जात होता तुझा. हा, बोल. आर्ची
आर्ची.
माझ्याशी लग्न करशील काय? अरे म्हण एकदाच. हा म्हण. आर्ची शिरा पडली ती आर्ची वरती, म्हणून ते तिकडे आर्ची तिकडे. जरा जोरदार टाळ्या होत्या तिघांसाठी. बरं एक मिनिट, तुला फिदी फिदी करतोय मध्ये मध्ये. तर आंब्याला न पाणी न बोल पहिलं सांगतो, माझ्या नादाला लागू नको. तिघांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाते, जोरदार टाळ्या. आणि या तिघांसाठी ना मी तुम्हाला एक खरं सांगतो, स्टेजवर येण्याची डेअरिंग लागते, खाली बसून कोणी बोलू शकतो. प्रयत्न केला तिघांनी सुद्धा. ते खरंच आहे, तुमच्या या व्यासपीठाची शपथ घेऊन सांगतो, असे कलावंत घडतील, या गावात घडतील, या वाडीत घडतील, या रंगमंचावरती घडतील. तुम्हा तिघांसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जरा जोरदार टाळ्या होत्या तिघांसाठी, जोरदार टाळ्या. धन्यवाद. या तुम्ही.